आता मग हे कॅन्सल केलं की मिळणार आहे. माझं म्हणणं एकच आहे की जर तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे तर महाराष्ट्रात तुम्ही एका समाजाला दिलं आहे तर तुम्हाला आम्हालाही द्यायला अडचण नाही. आमचं तर सगळं ऑल क्लिअर आहे. काय अडचण वाटते का द्यायला? एखाद्याला द्यायचं असलं तर ते काय म्हणतो की हाय घेऊन जा. ज्याला द्यायचं ना ते काय म्हणतं, अकाउंटलाच नाही, अमुक नाही, तमुक नाही. भानगडी कशाला सांगतो बाकीचं? द्यायचं असेल तर द्या किंवा देऊ नका. आता इथं अनेक जण भाषणं झाली ह्याच्या अगोदर बी. कुणी म्हणले आता जी सत्तेत आहेत त्यांना खाली खेचायचं, मग धनगरांनी मग बसवायचं कुणाला सत्तेवर? अरे हे महाविकास आघाडीवाले नालायक होते म्हणून ही महायुतीवाले बोकांडी घेतले होते ना. माझं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला, कुणी जर सांगितलं महायुतीवाले खाली घेऊन महाविकास आघाडीवाले वर घेऊ, तर माझं एकच सांगणं आहे तुम्हाला, ना तुमच्या बाजूनं ना माझ्या बाजूनं महाविकास आघाडीवाले आहेत ना महायुतीवाले आहेत. आता आपल्याला आपला पर्याय तयार करावा लागेल. एकही महाराष्ट्रातला पक्ष आपल्या बाजूने नाही, एकही. पण आता आपल्याला शोधावं लागेल की महाराष्ट्रातला दुसरा समाज कोणता आहे जो आपल्या मागणीला पाठिंबा देऊ शकतो. आता आपल्याला हुडकावं लागेल की कोणता समाज आहे की ज्याला आपल्या मागणीला विरोध नाही, तो आपल्या सोबत येऊ शकतो. आणि तो समाज कोणता आहे की आपणही त्याला पाठिंबा देऊ शकतो. समाजाचा संघटन आपण उभा करून गरजवंत समाज जे आहेत सगळे, जे आपल्याला सोबत साथ देतील आरक्षणाच्या मागणीला, त्यांना सोबत घेऊन 2024 वारं फिरवू, एवढं आव्हान आपल्याला करतो. आणि शेवट तुम्हाला सांगतो, सरकारला राहत इंदोरी साहेबांचा अमोल भाऊ शेर फार सुंदर आहे. जुबा तो खोल. अजून 5 मिनिटं लय कमी झाले. हो, देवेंद्र फडणवीस साहेब 2014ला, आता शिंदे अजितदादा फडणवीस साहेब सरकार आहे. 2014चं वाक्य आठवून हा समाज महाराष्ट्रातला महायुती सरकारला विचारतोय, जुबा तो खोल, नजर तो मिला, जवाब तो दे. जुबा तो खोल, नजर तो मिला, जवाब तो दे. हम कितनी बार लूट चुके हैं. जुबा तो खोल, नजर तो मिला और जवाब दे. ये महाराष्ट्र के धनगर तुम्हारे से कितनी बार लुट चुके हैं. अब हम लुटने नहीं देंगे, पहले वाला हिसाब तो दे.
आणि जोपर्यंत हा हिशोब मिळत नाही तोपर्यंत ह्यांचा कार्यक्रम यशस्वी होऊ द्यायचा नाही. ही महाराष्ट्रातला धनगराचा एक तळागाळातला युवक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी माझी भूमिका व्यक्त केली आहे. सगळ्यांनी जोरात घोषणा द्या, येळकोट येळकोट. इंगे सर, आवाज कसा असला पाहिजे सगळ्यांचा? हात वर करून असला पाहिजे. एक आपले उपोषण करते 16 दिवस झाला, 16वा दिवस आहे त्यांचा. अरे आपल्याला वाटलं पाहिजे की नाही? सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या, येळकोट येळकोट. नाही, आवाज धनगराचा नाही हो हा.
तुम्ही बाकीचं उपोषण करता सोडा, तुम्हाला हात वर करायला काय प्रॉब्लेम आहे?
हा आवाज धनगराचा नाही. धनगराचा आवाज म्हणजे हा, अरे मेंढ्याचा कळप दिसतंय केलं की आका कळप फिरून येते वापस, ही ताकद आहे आपल्या. मल्हारराव होळकर मल्हार आया जरी म्हणलं, गावाची गावं ओस पडायची एवढी जबरदस्त किलकारी होती. आवाज कसा असला पाहिजे? श्रीमंत सुभेदार मराठा साम्राज्याचे कर्णस्तंभ श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट राजा यशवंतराव महाराजांचा, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद श्री मल्हार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.